मराठी भाषेतील स्त्री साहित्यिकांची जेव्हा कधीही चर्चा होईल तेव्हा इरावती कर्वे यांचं नाव घेतल्याशिवाय पुढेच जाता येणार नाही. विसाव्या शतकातील एक प्रसिद्ध समाजशास्त्रज्ञ व लेखिका म्हणून इरावती कर्वे यांना ओळखलं जायचं. इरावती कर्वे यांच्या नावाची एक खास गोष्ट आहे, ती म्हणजे त्यांचा जन्म ब्रह्मदेशमध्ये म्हणजे आताच्या म्यानमारमध्ये झालाय. म्यानमारमधील इरावती नदीच्या काठी वसलेल्या मिंग्यानमध्ये त्यांचा जन्म झालाय आणि म्हणूनच त्या इरावती नदीवरून त्यांचं नाव इरावती ठेवण्यात आलंय. त्यांची पुस्तकं वाचली तर त्यांचं हे नदीवरून ठेवण्यात आलेलं नाव किती समर्पक होतं हे लक्षात येतं, कारण त्यांचं लिखाण हे एखाद्या नदीसारखंच होतं. गहन अर्थ असणारं, सुखद अनुभव देणारं आणि प्रत्येक पिढीला समृद्ध करण्याइतकं प्रवाही. या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया त्यांच्या काही पुस्तकांविषयी. नमस्कार, मी दीपाली कानसे, कॅमेरावर आहेत नितेश काळे. एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये इरावती कर्वे यांनी युगांत हे पुस्तक लिहिलं. त्यांचं हे पुस्तक खूप नावाजलं गेलं. या पुस्तकात त्यांनी गांधारी, कुंती, द्रौपदी, भीष्म, कर्ण, कृष्ण आणि इतर महाभारतातील व्यक्तिरेखांचं अनोख्या पद्धतीने विश्लेषण केलंय. महाभारतावर आधारित लिहिलेल्या इतर प्रसिद्ध लिखाणांमध्ये कुंती आणि गांधारींचा अगदी थोडासा उल्लेख आढळतो. मात्र इरावतीबाईंनी या व्यक्तिरेखांचं दुःख, त्यांच्या मनातील घालमेल युगांत या पुस्तकात विस्तृतपणे मांडली आहे. या पुस्तकासाठी त्यांना साहित्य अकादमी पुरस्कार आणि महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार मिळाला. हा मानाचा पुरस्कार मिळवणाऱ्या त्या महाराष्ट्रातील पहिल्या महिला ठरल्या. इरावती कर्वे यांच्या वागण्यात निर्भीडपणा होता. त्या स्वतःच्या विचारांवर ठाम असणाऱ्या होत्या आणि त्यांचा हाच निर्भीडपणा आणि ठामपणा त्यांच्या लिखाणात उतरला. एकोणीसशे साठ मध्ये इरावती कर्वे यांनी आमची संस्कृती हे पुस्तक लिहिलं. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर भारतासमोर एक प्रमुख आव्हान होतं, ते म्हणजे नव्या समाज व्यवस्थेची निर्मिती करणं. हे आव्हान आर्थिक, धार्मिक, राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक अशा सर्वच बाजूंनी होतं. या निमित्ताने समाजात जे विचारमंथन चालू होतं त्याचं दर्शन इरावती कर्वे यांच्या आमची संस्कृती या पुस्तकातून घडतं. महाराष्ट्र आणि मराठी लोकांवर लिहिले गेलेलं एक महत्त्वाचं पुस्तक म्हणजे मराठी लोकांची संस्कृती. मुंबई साहित्य संघाकडून कैलासवासी वामनराव जोशी स्मृती व्याख्यानमालेसाठी महाराष्ट्राची संस्कृती या विषयावर बोलण्यासाठी इरावती कर्वे यांना बोलवण्यात आलं होतं. याच व्याख्यानमालेच्या व्याख्यानातून मराठी लोकांची संस्कृती हे पुस्तक साकारलं गेलंय. एकोणीसशे एकावन्न मध्ये हे पुस्तक प्रकाशित झालं. संस्कृतीचा अभ्यास म्हणजे मानवशास्त्राचा अभ्यास. संस्कृती ही मनुष्य प्राणालाच मिळालेली देणगी आहे. माणसाचं माणूसपण हे संस्कृतीतच आहे, असा विचार इरावती कर्वे यांनी या पुस्तकात मांडलाय. या व्यतिरिक्त परिपूर्ती, भोवरा, हिंदूंची समाजरचना, गंगाजल ही मराठी आणि kinship organisation in India, the Bhil of West Khandesh, group relations in village community, the social dynamics ही इंग्रजी पुस्तकं इरावती कर्वे यांनी लिहिली आहेत. त्यांच्या अनेक ग्रंथांची दखल आंतरराष्ट्रीय स्तरावर घेतली गेली आहे. इरावती कर्वे यांनी अनेक विक्रम केले. साहित्य अकादमी पुरस्कार मिळवणाऱ्या त्या पहिल्या महिला होत्या. एकोणीसशे बावन्न मध्ये त्यांनी पुण्यातील पहिली महिला दुचाकी चालक म्हणून प्रतिष्ठा मिळवली. अशा या इरावती कर्वे यांचं फक्त साहित्यच प्रेरणादायी नव्हतं, तर त्यांचं संपूर्ण आयुष्य प्रेरणादायी होतं.
तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि Maha M T Bच्या YouTube चॅनलला फॉलो करा.